एका जणाचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर इतकं प्रेम राहायचं त्यांचं, इतकं प्रेम नवरा बायकोचं. तो कोर्टात कामाला होता, वकील होता महाराज, कामाला वकील बिचारा. सकाळ सकाळ तो बॅग घेऊन निघाला महाराज की त्याची बायको जायची समोर आणि म्हणायची, अहो तुम्ही लवकर यात जा ना, तुम्ही गेल्यानंतर मला करमत नाही, मला जेवण जात नाही, मला पाण्याचा घोट गिळत नाही, अहो अहो तुम्ही जर नसाल ना तर हे जीवन अख्खं सुन सुन आहे, अहो तुम्ही या, तुम्ही लवकर यात जा, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, I love you, I miss you. इतकी बोलली भाऊ, तुम्हाला काळजी करू नको बाई, मी संध्याकाळी लवकर घरी येतो, लवकर घरी येतो. हा, आणि तोच नेमकं माझ्यासारख्याला भेटला. हा, मला महाराज माझी बायको माझ्यावर इतकं प्रेम करते, इतकं प्रेम करते, इतकं प्रेम करते, माझ्याशिवाय पाण्याचा घोट सुद्धा गिळत नाही तिला, जेवणाचं एक कण सुद्धा जात नाही. मला भाऊ या सगळं खोटं आहे. म्हणे कस काय? मला अरे बाबा ह्या आजच्या जगात नाही राहिलं. म्हणे महाराज माझी बायको तशी आहे. त्याला म्हणलं बाबा खोटं आहे, ऐका ना. तो म्हणे, महाराज तुम्ही माझ्या बायकोला नाव ठेवताय आणि जर हे खोटं नाही निघालं तर मग मला कीर्तन करायचं सोडून देईन. सांगा महाराज काय करू? म्हणलं काहीच नाही, रोजच्या नित्य नियमाप्रमाणे तू काय कर, घरातून बाहेर निघ, बॅग घे तुझी तुझी, कोर्टात जाण्यासाठी निघ, मागच्या दारानं वर जाय, पाईपाना वर चढ आणि दिवसभर तुझी बायको काय दिवे लागते तेवढं बघ. काय चुकलं सरपंच? होय झोप झाली नाही आज सरपंच आपली. काय दिवे लागते बघ. मला महाराज तुमच्यामुळं मी माझ्या बायकोवर शक घेतोय, डाऊट घेतोय. म्हणलं अरे बाबा घे तू, मी सांगतो तेवढं कर, आणि जर नाही जर तसं घडलं तुम्ही सांगितलं तर म्हणलं मी कीर्तन करणार नाही, अजून काय सांगू. सकाळी उठला माय, तिचा डबा घेतला, तिच्या तिच्या रोजच्या नित्यनियमाप्रमाणे आली, डबा हातात देणार, तेवढ्यामध्ये त्यांना तिकून डबा धरलाय, यांना इकून डबा धरलाय, हिना दोघांनी डबा धरला, ही पुन्हा सुरू झाली, अहो तुम्ही लवकर यात जा ना, तुम्ही गेल्यावर मला पाण्याचा घोट गिळत नाही, हा तुम्ही गेल्यानंतर मला भाताचं एक कण जात नाही, मला एक पोळी सुद्धा जात नाही, तुम्ही लवकर या. हा मला काळजी करू नको, आज 100% लवकर येतो. हा निघाला माय, निघाल्यानंतर घराच्या बाहेर गेला, आडुशाला गेला. हिला कळालं की आपला नवरा ड्युटीवर गेला. हा बिचारा मागून येऊन घरावर बसला. हिला माहिती झालं आपला नवरा आता कुठं गेला. जशी बाहेरून अंगणातून पळत आली, डायरेक्ट किचन गाठलं, अर्धा किलो बासमती तांदूळ काढले, अर्धा किलो त्याचा भात बनवला, आणि भात बनवल्यानंतर तो पोळ्या करायची जी भाकर असते का त्याच्यामध्ये वतला. अंगणात आली आणि तो खायला सुरुवात केला भात. किती त्या बिचाऱ्याला या भाताचा वास वर गेला. तुम्हाला अरे जाऊ द्या, आपली बायको कसं आहे, 2-3 दिवसापासून जेवली नसन, बिचाऱ्याला भूक लागली असन, जाऊ द्या आज नाही पण आपल्यासाठी थोडा तर ठेवीन. होय जाधव भाऊ, थोडा डबा भर, वाटीभर थोडा येऊ शकतं ठेवीन. माय त्यांना वरून बघत होता, हिना अर्धा किलो तांदळाचा भात एकटीनं दणकावला. बरं एवढं झाला, एवढं झाल्यानंतर थोड्या वेळाने पेढेवाला आला. पेढेवाला का शांत आला नाही. पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे घे. हिनं ऐकलं पुन्हा अंगणात आली. ओ कसे दिले पेढे? हा म्हणे 20 रुपयाचे पाव किलो पेढे. पाव किलो पेढे घेतले, अंगणातच दणकवले. यांना वरून बघितलं, असं टेम्परेचर सरकलं याचं. हा म्हणला आता माझे कधी घरी जातो महाराज, कधी घरी जातो याला झालं, कधी 5 वाजता कवा घरी जातो. बरं एवढं होत नाही तर ऊसवाला आला. सिटीमध्ये ऊस पण विकायला येतात भाऊ. ऊस विकणार आला. ऊसवाला काय शांत नाही, ऊस घ्या ऊस, ऊस घ्या ऊस. ही पुन्हा बाहेर गेली, केवढ्याला दिली ऊस? हा म्हणे 5 रुपयाचे 5 ऊस. ऊस घेतली, दारात बसली आणि अख्खे 5च्या 5 ऊसाच्या चुट्या दारात. याचं टेम्परेचर सरकलं. हा कसे बसे 5 वाजू सर दम काढला. हा आला, हिला आता माहिती होतं 5 वाजले, आपला नवरा आता घरी घरी येणार. मग हिने मस्तपैकी असं अंगावर घेतलं, तोंडाला बांधलं, तोंड सोडलं आणि मग दारात बसली. घर कब आओगे मेरे परदेसी. तिकून हा आला तन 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 करीत. हा हिने त्याच्या बायकोकडं बघितलं नाही. जशी तिच्या लात घातली तशी डायरेक्ट घरात. हिला वाटलं आज कोर्टामध्ये यांच्या विरोधामध्ये निकाल लागला वाटतं. आता लागलाच होता ना, वय लागलाच होता. ते बिचारीने तांब्यावर पाणी आणलं, अहो पाणी घ्या. ते पाणी घेतलं आणि फेकून दिलं, दे फेकून. राग आला. ही म्हणते का हो आज कशी झाली कोर्टात मात? हा म्हणतो अर्धा किलो तांदळाचा भात. ही म्हणते का हो आज असे का करता आडे वेडे? हा म्हणतो 20 रुपयाचे पाव किलो पेढे. ही म्हणते का हो आज असे का करता धूस फूस? हा म्हणतो 5 रुपयाचे 5 ऊस. ही म्हणते का हो तुम्हाला हे सगळं कसं कळलं? ही म्हणते अगं एवढं सगळं मला सोडून तुला कसं गिळलं? असं आहे, अवघड आहे भाऊ, अवघड आहे, लक्षात घ्या. हा नाही रे
नाही कुणाचे कोणी,
हो नाही कुणाचे कोणी
हो बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सोयरे
कुणाचे भाव कुणाचा,
कोण कुणाचे सोयरे. मेला पाठी सर्व तुटतील धागे, नाही रे नाही कुणाचे कोणी नाही.
मेल्या मागे सर्व राहतील, तुटतील धागे दोरे, नाही रे नाही कुणाचे कोणी. मी सांगत नाही, कबीर महाराज सांगतात. तेरे है जितने भाई बस वक्त का कलह देंगे, छीन कर तेरी दौलत देही भर कफन देंगे. इसलिए मैं कहता हूँ खूब सोच ले दिल में, तू खुदा को भूला है फर्ज के झमेले में. कर गुनाह हो तो वापिस संभल जाएगा, खाली हाथ आया बंदे खाली हाथ, खाली हाथ आया बंदे खाली हाथ जाएगा. मी सांगत नाही, कबीर महाराज सांगतात. खाली हात आया, खाली हात. लक्षात घ्या. कबीरजी महाराज सांगतात, कर गुन्हा हो तो वापिस संभल जाएगा. इस जग में तू खाली हाथ आया बंदे और खाली हाथ जाएगा. अबर काय घेऊन जाणार आहे तुम्ही? होय, पैसा काहीच नाही महाराज. होतं नव्हतं सगळं तुमच्याकडचं, सगळं जाणार आहे. लक्षात घ्या, तुमचं काहीच नाही आपलं, हा अजिबात नाही. आपण सगळ्यांना हा देह भाड्यानं मिळाला आहे.
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
हो देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
हे देह काळाचे धन कुबेराचे, हे ते मनुष्याचे काय आहे. देह
काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे,
धन कुबेराचे, धन कुबेराचे.
धन कुबेराचे. देह कुणाचा आहे? तुमचा आहे? हाय तुमचा? औ तुमचा असेल तर सोबत घेऊन जाताल? बोला ना, जमल नाही? देह तुमचा नाही, देह कुणाचा आहे? काळाचा, बरोबर? आणि धन, धन गळ्यातली सोन्याची पोत कुणाची माय? बंगलेवाली आजी आहे, कुणाची आहे? तरी लय जीव माय मा बा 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 हरभऱ्याला पाणी भरीन, मकाला पाणी भरीन. आगा गा हा 2 एकर वावर घेतलं म्हाताऱ्याने एवढ्या दुष्काळात. हा 2.5 एकर हा आज. हा देह काळाचा, धन कुबेराचं. आपलं काही पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, ऐसा काळ, ऐसा काळ जात आहे. लक्षात घ्या.
स्लॅब आहे, स्लॅबच्या कडाला चिटकत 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 एक उंदीर चालला होता. त्या उंदरानं महाराज जात असताना खाली एक टेबल होता, त्या टेबलवर एक मग्गा होता आणि त्याच्यामध्ये बिना पाण्याची अर्धी होती. ते उंदीर वरून चाललं, जात असताना त्याचे पाय सटकले आणि सटकल्या सटकल्या त्या मग्ग्यात जसा पडला तसा टिंग झाला. त्याने वर मुंडकं काढलं तर समोर मांजर श्लोक म्हणत होती, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. याने मांजरीला बघितलं, हा म्हणतो बिल्ली बिल्ली तो मेरी बीबी. मांजर म्हणली याचा काय व्हॅलेंटाईन डे आला काय कोण बा, आला काय? कुणाचा भरोसा नाही, लक्षात घ्या, कुणाचा नाही. आणि हे जर नाही कळलं,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हो सरद शेवटी बा काळ बांधून नेईल, सरद शेवटी बा.
सरद शेवटी बा काळ बांधून नेईल, सरद शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय
बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
हो पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा
महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी,
बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान कोटे कोटे वर्तमान कोटे
वर्तमान कोटे वर्तमान कोटे
वर्तमान कोटे कोटे वर्तमान कोटे
वर्तमान कोटे कोटे वर्तमान
वर्तमान कोटे
वर्तमान कोटे.
वर्तमान कोटे पिंगळा महाद्वारी,
बोली बोली देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी,
बोली बोली देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, तो देखा पिंगळा महाद्वारी.
बोली बोली